घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव Lakshmi enterprises. Flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, A C, cooler, T V, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी नुकत्याच झालेल्या मुंबई येथील बैठकीत आम्हा सर्व शिवसैनिकाच्या पदाधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत की महायुतीच्या उमेदवाराचं तुम्ही तन मन धनाने काम करा. त्या आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाचं पालन करून या माढा लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, या भागातले सर्व तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, शाखा प्रमुख आणि सर्व पदाधिकारी व सर्व शिवसैनिक, महिला आघाडी असेल, युवा सेना असेल, हे सर्वजण शिवसेना भारतीय जनता पार्टी युतीचे अधिकृत उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारासाठी लागलेले असून गावोगावी आमच्या घोंगडी बैठका या ठिकाणी चालू आहेत. आणि या ठिकाणी उमेदवार कोण आहे हा आमच्यासाठी महत्त्वाचा विषय नसून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जो आम्हाला आदेश दिलेला आहे की महायुतीच्या उमेदवाराचा तुम्ही तन मन धनाने प्रचार करा, हा आदेश आमच्यासाठी महत्त्वाचा असून आम्ही सर्वजण या ठिकाणी कामाला लागलेलो आहोत. आणि या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघातून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना एक लाख मतांनी निवडून आणण्याची जबाबदारी या ठिकाणी सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी घेतलेली आहे. आणि गेल्या पाच वर्षाचा कार्यकाळ पाहता या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीची कामं या ठिकाणी झालेली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे जे स्वप्न होतं की राम मंदिर झालं पाहिजे, तीनशे सत्तर कलम हटवलं पाहिजे, ह्या दोन्ही संकल्पना आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी पूर्ण केलेल्या आहेत. आणि त्यांना पंतप्रधान करण्याचे आदेश किंवा त्यांच्यासाठी आपण काम करा अशा सूचना आम्हाला आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले असल्यामुळे आम्ही सर्वजण या ठिकाणी कामाला लागलेलो आहोत. विशेषतः येणाऱ्या शुक्रवारी एकोणतीस तारखेला शिवसेनेचे संपर्क नेते संजयजी माशेलकर साहेब सोलापूर जिल्ह्याच्या माढा लोकसभा दौऱ्यावर येत असून या काळात या ठिकाणी गावोगावी बैठका होणार आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी शिवसेना पूर्ण ताकदीनिशी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या पाठीशी उभा आहे आणि त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी या ठिकाणी शिवसेनेने घेतलेली आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.